गणपती मोरया. ओम श्री गणेशाय नमो. ओम गणगणपते नमो नमः. साष्टांग नमो माझे गौरीपुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजोसरते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणेन विघ्नभीती नसे त्याला. प्रभू तू सर्व सिद्धित, विद्यार्थ्यास मिळे विद्या, धनार्थ्यास मिळे धन, मोक्षार्थ्यास मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासाते फळ सिद्धीन संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण. श्रीधराने मराठीत परण्य दिले. ओम गण गणपतये नमो नमः. श्री गणेशाय नमः.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो,
गजानन लंबो
कालच वैष्णवीला सांगितलं होतं आपल्याला akkalkot ला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी जायचं आहे.
गणनायक.
मग तिने तिचे खासम खास लोक बोलवून घेतले, भाऊजी आणि आमच्या भावाला. मग आम्ही तीन गाड्या तयार झाल्या. आम्ही ठरवलं जाताना गणपतीचे दर्शन घ्यायचे. गणेशगावच्या गणपतीचे दर्शन घेतले आणि आम्ही मार्गस्थ झालो. पहिल्यांदा आम्ही जाताना आम्हाला वाटेमध्ये नरसिंहपूर लागत होते, तर म्हटलं नरसिंहपूरला पण जाऊन लक्ष्मी नरसिंहांचे दर्शन घेऊन मग आपण पुढे जाऊयात. तर आम्ही पुढे गेलो, संगममधून नरसिंहपूरसाठीचा रस्ता पकडला. ज्या ठिकाणी नीरा आणि भीमा नदीचा संगम आहे त्या ठिकाणी आम्ही नरसिंहपूर येथे पोहोचलो. नरसिंह लक्ष्मी महाराजांचे दर्शन घेतले आणि तिथून भीमा नदी पार करून आम्ही पुढील मार्गाला निघालो. आमच्या तीन गाड्या होत्या, सोबत लहान छोटी तीन मुले होती आणि आम्हाला सकाळ सकाळी निघाल्यामुळे थोडीशी थंडी वाजत होती, परंतु सूर्यनारायण भगवान आपले तेजस्वी रूप दाखवत होते, त्यामुळे थोडासा आराम भेटत होता. परंतु थंडीचे दिवस आहेतच, त्यामुळे थंडी तर वाजणारच होती. आणि हे पहा, सूर्यनारायण किती तेजस्वी आणि सुंदर असे हे दृश्य दिसत आहे. मग आम्ही हा पूल क्रॉस केला आणि पुढील मार्गाला लागलो. पुढील मार्गावर आम्हाला टेंभुर्णीमधून सोलापूर पुणे हायवे पकडून akkalkot च्या दिशेने जायचं होतं. तसं प्रवास खूप लांबचा, पण स्वामी समर्थ आहेत पाठीशी, त्यावर आपण काळजी करायची गरजच नाही. स्वामी समर्थांचा आशीर्वाद असल्यावरती सर्व काही व्यवस्थित होतं. आम्ही सोलापूरच्या दिशेने निघालो होतो आणि सोलापूरच्या दिशेने जाताना वाटेमध्ये एक मोहोळच्या थोडं पुढे गेल्यावर लांबोटी म्हणून एक छोटंसं गाव लागतं. त्या ठिकाणी कुंदा चहा खूप फेमस आहे आणि तो पिण्यासाठी आम्ही ठरवलं होतं. टेंभुर्णीमधूनच सर्वांना सांगितलं होतं, मागे पुढे जरी झालात तरी आपल्याला हॉटेल सुनील येथे लांबोटीला चहा पिण्यासाठी थांबायचं आहे. ज्यांना कुंदा चहा प्यायचा त्यांनी कुंदा चहा प्या, ज्यांना स्पेशल चहा प्यायचा त्यांनी स्पेशल चहा प्या. असं करून आम्ही लांबोटीला पोहोचल्यावर सर्वांनी गाड्या थांबवल्या, मुलांना खेळण्यासाठी पार्कमध्ये सोडलं आणि आम्ही चहावर ताव मारण्यासाठी गेलो. कुंदा चहा एक नंबर लागला. एक नंबर चहा पिल्यानंतर जरा वेळ आलो बाहेर, मुलांनी खेळले होते.
हे आहे हॉटेल ज्याचं मॉडिफिकेशन चालू आहे. या ठिकाणी थांबून मुलांना पाठवलं होतं खेळण्यासाठी आणि आम्ही कुंदा चहा पिण्यासाठी गेलो होतो. वैष्णवीने साधा चहा घेतला आणि आम्ही कुंदा चहा घेतला. ती म्हणाली मला साधा चहा पाहिजे. मग ठीक आहे म्हटलं. आल झाला चहा पिऊन मुलांचं खेळून झालं की आम्ही लागलो पुढच्या मार्गाला. सोलापूरमधून akkalkotचा मार्ग सापडण्यासाठी आम्हाला बायपासने जावं लागलं, थोडं फिरावं लागलं, पण काही हरकत नाही.
आता कर बंद.
स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जायचं म्हटल्यावर थोडंसं अडचणी येते येणारच. आणि असंच आम्ही akkalkotच्या दिशेला लागलो. akkalkotच्या दिशेला लागल्यावर रस्ता पूर्ण रिकामा, सकाळची वेळ होती, गर्दी काही रस्त्यावरती नव्हती आणि आम्हाला लवकरात लवकर akkalkotला पोहोचायचं होतं. जर आम्ही ल-, वेळेत akkalkotला पोहोचलो आणि आरती सापडली, दर्शन झाले, व्यवस्थित गर्दी कमी असेल तर आम्ही तिथून पुढे तुळजापूरला जाण्याचा पण ठरवले होते. आणि त्यामुळेच आम्ही akkalkotच्या दिशेने हळूहळू, परंतु जिथे भेटेल त्या ठिकाणी थोडं वेळ काढून फास्ट करत गाड्या घेतल्या. तीन गाड्या होत्या आणि हायवे असल्यामुळे जरा बेताने जाणं गरजेचं होतं. आणि वाटेमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जप अखंड चालू होताच. शिवाय श्री स्वामी समर्थ महाराजांची आठवण बऱ्याच वेळा आम्ही या रोडने दोन दोन चाकीवरती प्रवास केलेला होता. जेव्हा कधी आम्ही गावी सुट्टीला येतो तेव्हा प्रत्येक वेळेस आम्ही akkalkot श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जातोच जातो. प्रत्येक वेळेस आम्ही akkalkot करून गाणगापूर पण करत असतो, पण यावेळेस लहान मुले असल्यामुळे शंभू एकटा असला तरी आम्ही जातो गाणगापूरला, परंतु यावेळेस दोन लहान मुले पण होती, त्यांची आपदा होऊ नये आणि त्यांना जास्त थंडी वाजू नये म्हणून आम्ही गाणगापूर कॅन्सल केले, कारण बाकीचे पण होते, त्यांना गाणगापूरला न्यायचं आहे, पण पुढच्या वेळेस आम्ही तो प्लॅन करू. आणि akkalkot जवळ आलेलं आहे. akkalkot जवळ आलेलीची चाहूल लगेच कळते आणि तसा आपल्याला स्वामी शक्तीचा भासही होण्यास सुरुवात होते. श्री स्वामी समर्थ महाराजांचा अखंड नामस्मरण चालूच होते मागील गाडीवरती. आणि ह्या सर्वांना सांगून सुद्धा आम्ही akkalkotमध्ये पोहोचल्यानंतर पहिल्यांदा गाड्या पार्क केल्या आणि आणलेली बॅग ठेवायसाठी आणि स्वामींसाठी प्रसाद म्हणून आम्ही घरून बेसन लाडू तर करून आणलेच होते, पण पेढा प्रसाद घ्यायचा यासाठी मठाच्या वटवृक्ष मंदिराच्या बाहेरील एका दुकानामधून मस्त कुंदा पेढा प्रसाद घेतला आणि बॅगा वगैरे तिथे ठेवल्या आणि आम्ही आतमध्ये दर्शनासाठी निघालो. तशी अपेक्षेपेक्षा खूपच कमी गर्दी होती, कारण वीकेंडला जास्त गर्दी असते आणि गुरुवारी जास्त गर्दी असते. हे दोन्ही पाहून लहान मुलं असल्यामुळं आम्ही सोमवारी निघालो होतो. भैयाला पण सुट्टी टाकायला सांगितली होती. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये गेल्यावर एक वेगळीच अनुभव येतो आणि श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी अखंड राहतात याची एक अनुभूती आपल्याला अनुभवायला मिळते. आम्ही या ठिकाणी रांगेमध्ये लागल्यानंतर महिलांना महिलांच्या दर्शन रांगेमध्ये पाठवलं आणि पुरुष पुरुषांच्या दर्शन रांगेमध्ये गेले. हे आकर्षक असं दृश्य पाहून मन एकदम प्रसन्न होते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद भेटल्याची अनुभूती मंदिरात पाऊल ठेवताच भेटते. आणि स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन इतकं सोज्वळ आणि सुंदररित्या पार पडलं की आम्हाला आतमध्ये गेल्या गेल्या बराच वेळ स्वामींसमोर उभं राहून आपलं नतमस्तक स्वामींच्या चरणी ठेवण्यास वेळ भेटला, कारण या ठिकाणी खूप गर्दी कमी होती आणि सकाळ सकाळ आम्ही म्हणजे बाराच्या सुमारास पोचलोच होतो, परंतु स्वामी समर्थ महाराजांच्या म वटवृक्ष मंदिरामध्ये गर्दी थोडी कमी होती. मग आम्ही स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्त्रियांनी पण स्वामींचं दर्शन घेतलं व आ-, घरून आणलेला बेसन लाडू प्रसाद आणि इथून घेतलेला आम्ही पेढा प्रसाद हा स्वामींच्या चरणी अर्पण केला. तसेच पूजा पण अर्पण केली आणि बारक्याचा बारक्या मुलाचा एक नवस होता स्वामींच्या चरणी, तो आम्ही फेडण्यासाठी आलो होतो, म्हणून त्याच्या हस्ते आम्ही बेसन लाडू वाटले. बेसन लाडू वाटल्यानंतर मंदिरामध्ये जरा वेळ बसलो, श्री स्वामींचा नामस्मरण केले आणि स्वामींच्या सानिध्यामध्ये काही वेळ घालवण्याचं ठरवले. मग बराच वेळ थांबलो आणि नंतर
हे ते तिकडे ते गादी आहे तिकडे, गादी आहे रे
याच्या अगोदर पण खूप वेळा akkalkot ला आलो, परंतु कधी महाप्रसाद घेण्याची वेळ आली नाही किंवा प्रसंग आला नाही.
स्वामींची गादी आहे. हा चल तिकडे, चल बाहेर जायचं तिकडे, आपल्याला जायचं तिकडं.
म्हणून मी यांना म्हटलं की चला जरा घाई गडबड करा. म्हणून जसे लाडू प्रसाद वाटले आणि नारळ फोडला, त्यानंतर जरा आतमधील दृश्य पाहून त्यांना दाखवले आणि जरा त्यामध्ये आम्ही खर्डीचे श्री सद्गुरू सीताराम महाराज यांचे पण दर्शनासाठी जात असतो. आद एखाद्या गुरुवारी किंवा अमावस्येला पंढरपूरपासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या खर्डीला पण आम्ही जात असतो. मग त्यांचा फोटो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वटवृक्ष मंदिरामधील एका मंदिरामध्ये लागलेला दिसला आणि त्याच्याबद्दल त्यांना मी माझ्याबरोबर आलेल्यांना सांगितले की श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक शिष्य होते जे सद्गुरू सीताराम महाराज होते.
आले का नाही ते? आपल्याला ठेव म्हणा शंभर, आपल्याला ठेव म्हणा शंभर. त्यात त्यात ठेव आता तिकडे तिकडे.
त्यांचं खर्डी निवासी सद्गुरू सीताराम महाराज म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्याबद्दल थोडी या मंदिरामध्ये आत स्वामींच्या वटवृक्ष मंदिराच्या समोरच्या बाजूला जे एक मंदिर आहे त्या मंदिरामध्ये स्वामींच्या भक्तांच्या बरेचसे प्रतिमा लावलेले आहेत. त्यापैकीच एक फोटो तो म्हणजे सद्गुरू सीताराम महाराजांचा होता. तो दाखवला, स्वामींच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि आम्ही तेथून आतमध्ये सर्व फोटो पाहत बाहेर निघालो. हे पहा, समोर तुम्हाला दिसत असतील हे सर्व फोटो आहेत ज्यामध्ये स्वामींचे भक्त
शंभू बारक्या ह्याला धरायचं एका पोराला त्यातल्या
आणि महान संत त्यामध्ये आहेत. तसेच हे सर्वांचे दर्शन घेतले आणि वैष्णवीला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका पूजेसाठी घ्यायच्या होत्या.
इकडे आतमध्ये चला एकदा.
त्या घेण्यासाठी म्हणून आम्ही अगोदर बाहेर निघून नारळ फोडणाऱ्याकडे नारळ फोडला आणि पादुका घेण्यासाठी पुढे निघालो.
एकदा एक करून झालं की
आमच्या ताईला म्हणजेच भाऊजींना आणि ताईला श्री स्वामी समर्थ नामस्मरण करणारा जो फोटो असतो ना, ज्यामध्ये अखंड श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण वाजत असते, तो फोटो घ्यायचा होता.
दोघा ती क्वालिटीचा सीताराम महाराज
मग हे घेण्यासाठी आम्ही बाहेर जाऊन त्या दिशेला निघालो.
गेले ते का?
मी प्रत्येक वेळेस akkalkot ला आल्यावर येथून काही ना काही वस्तू घेऊन जात असतो. कधी आम्ही सर्वात पहिल्यांदा आलो त्यावेळेस श्री स्वामी समर्थ महाराजांची पितळेची मूर्ती घेऊन गेलो होतो. त्यानंतर दुसऱ्या वेळेस पादुका घेऊन गेलो होतो, परंतु त्या पादुका आता खराब झाल्यात म्हणून नवीन पादुका घ्यायच्या होत्या आणि त्या पादुका नदीमध्ये सोडून द्यायच्या आहेत. त्यासाठी वैष्णवीने सांगितल्याप्रमाणे मागच्या त्याच्या अगोदर नंतरच्या वेळेस आम्ही एक जपमालासुद्धा घेतली होती, जी स्वामींच्या चरणी पूजून नंतर आम्ही तिच्यावरती नामस्मरण करत आहोत. त्यामुळेच ताईला सांगितल्यावरती ताईला पण हे पटले आणि ताई म्हटली मला पण नामस्मरण करणारा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो घ्यायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे, चला आपण akkalkot ला जातच आहोत तर त्यासाठी तुला पण एक घेऊयात आणि वैष्णवी म्हणालेप्रमाणे पादुका पण घेऊयात.
शंभूला धरलं का? शंभू चल.
मग आम्ही हे पाहत पाहत बाहेर निघालो आणि आम्हाला आज महाप्रसाद घेण्याचा प्रसंग आला होता.
मूर्ती वगैरे घ्यायची असली तर घ्या त्याची. शंभू चल इकडे.
बघा किती नशिबान असतात लोक, जे पहिल्यांदा आलेत त्यांना पहिल्या वेळेतच महाप्रसाद घेण्याची संधी भेटली. परंतु आम्हाला, मी कितीतरी वेळ आलो असेल, प्रत्येक वेळेस सुट्टीला आलो की आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी akkalkot ला येत असतो. परंतु हा प्रसंग कधीच घडून आला नव्हता की आम्ही जाऊन महाप्रसाद घेऊ आणि नंतर माघारी जाऊ. कारण आमच्या पाठीमागं नेहमी पहिल्यांदा आम्ही गाणगापूरला जातो, गाणगापुरी जाऊन अष्टतीर्थ वगैरे करून संगमेश्वरावरती दर्शन घेऊन, भस्माच्या डोंगरावरती दर्शन घेऊन, मठामध्ये आरती वगैरे करून आणि माधुकरी मागितल्यानंतर आम्ही माघारी येत असतो. आणि माघारी येईपर्यंत आम्हाला संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेले असायचे. हे आमचं नेहमीचं.
कसल्या पादुका घ्यायची?
त्यामुळे आम्हाला कधी महाप्रसाद घेण्याचा योगच आला नाही, परंतु यावेळेस यांना घेऊन आलो आणि फक्त अक्कलकोटी श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायचं हे ठरवून आल्यामुळे आज हा योगायोग घडून आला आणि त्यामुळे आम्ही पुरुषांच्या लाईनमध्ये लागलो आणि बायांना त्यांना स्त्रियांच्या लाईनमध्ये लागण्यास सांगितलं. सुरुवातीला आमची लाईन जरा फास्ट निघाली, कारण सुरुवातीला दोनच लाईनमध्ये आम्ही होतो आणि पाठीमागं स्त्रियांच्या लाईनमध्ये चार लाईनी होत्या, त्यामुळे आम्हाला वाटलं आम्हाला अगोदर प्रसाद भेटेल, परंतु झालं उलटंच सर्व काही.
हो या मत ना दाजी, या मत ना.
आम्ही निघालो आणि आमच्याबरोबर भाऊजी आलेत, ते राहिले पाठीमागं.
शंभू बघा आला इथपर्यंत.
भैया आणि मी युवराजला घेऊन आतमध्ये गेलो आणि आम्हाला वाटल्याप्रमाणे आम्हाला पहिल्यांदा जेवण भेटेल तसेच झाले, परंतु स्त्रियासुद्धा लगोलग आमच्या बरोबरीलाच आल्या आणि आमचे जेवण घ्यायला आम्ही निघालो.
हो का आलं की
तर बघितलं तर हा महाप्रसाद पहिल्यांदा घेत आहे असं वाटलंच नाही, कारण स्वामींच्या दर्शनाला गेल्याबरोबर तिथं आम्ही प मस्तपैकी प्रसाद घेतला
शंभू पंधरावळे
आणि त्यानंतर महाप्रसादाच्या ठिकाणी असलेली श्री स्वामी समर्थ महाराजांची तेजस्वी व सुंदर अशी प्रतिमा पाहून मी अगदी मोहक झालो.
ग्लास घे.
श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन तेथे पण घेतले आणि तेथेच बाजूला ठेवलेली त्यांची पालखी पाहिली. त्या पालखीमध्ये श्री स्वामी समर्थांची सुंदर मूर्ती आणि बाजूलाच असलेली श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्त महाराज यांची मूर्ती याचे सुद्धा दर्शन घेतले. आणि पाठीमागील फोटो पाहून मला राहवलं नाही म्हणून मी तिथेच जरा वेळ थांबलो. मग तेथील काका पंडितजी मला म्हणाले, नाही चला पुढे, गर्दी होऊ लागले. मग मी तिथून जरा थोडं पुढं आलो, पादुकांचं दर्शन घेतलं पालखीमध्ये ठेवलेल्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला निहाळत राहिलो. तोपर्यंत शंभूराजे आपला महाप्रसाद संपवून हात धुवून माझ्याकडे आले आणि म्हणाले, चला पप्पा बाहेर. मग आम्ही तिथून थोडं पुढे निघालो आणि बाहेर पाहण्यासाठी की काय काय आहे. बाहेर ठेवलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचं सौंदर्य पाहून आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही सर्वां आल्याबरोबर आपल्या गाड्या काढल्या आणि अक्कलकोटमधून तुळजापूरच्या दिशेने मार्गस्थ झालो. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय.